पुढे पुढे पुढे. चला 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 पुढे.
सॉरी भाऊ, किती वेळा भाऊ वेळ परिस्थिती. अरे मित्रा.
मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय हरे.
मी नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो, त्यांनी वधूवरांना शुभाशीर्वाद द्यावा.
आज आपल्या सर्वांकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमचे मार्गदर्शक आणि स्नेही श्री बाळासाहेब चौधरी आणि श्रीमती शोभाताई चौधरी यांचे चिरंजीव चकोर यांचा विवाह श्री प्रमोद चौधरी आणि संगीताताई चौधरी यांची सुपुत्री ची चौका धनश्री यांच्यासोबत या ठिकाणी संपन्न झाला आहे. आपल्या सर्वांकरता ही एक अतिशय आनंदाची अशा प्रकारची गोष्ट आहे. आज त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि आशीर्वाद देण्याकरता आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. मी आमच्या बाळासाहेब चौधरींच्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचं अतिशय मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी वधूवराला मिळेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करत असताना ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने या दोघांनाही अतिशय सुंदर असं वैवाहिक जीवन द्यावं, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना सुखसमाधान, आरोग्य, ऐश्वर हे सर्व प्राप्त हो आणि ईश्वराचा आशीर्वाद हा सदैव त्यांच्या पाठीशी राहो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा अतिशय मनापासनं दोघांनाही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे चौधरी आणि नेरकर परिवाराला देखील या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.